मी सांगितलं तुझा किती जुना मित्र आहेस ते ये बाप रे ये जगी इसकी शादी होगी ना ते तो जी हनीमून के लिए पहले यूरोप के फार्म पे आए ये बितव वर्ष होता ते फर्स्ट सेकंड इयर कधी नंतरला नव्हता तुला हां 93 94 95 किती năm साल हो गए देखो 30 इयर्स एकदम मस्त आता आम्ही असं ठरवलंय सगळी जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून आता साहेबांनी मला पाठवलंय हा त्यांनी तुला तर मदत आता काल आमचे मुंबईशी आले होते आम्ही असं ठरवलंय की तुला सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी तुला जगवायचं शंभर वर्ष शंभर वर्ष नाही ना तर तू सगळं काही ट्रीटमेंट हे पण आपले मित्रच आहेत आमची वानर सेना म्हणून मी त्याचा सदस्य आहे खरंच काय झालं जॉईन म्हणजे आता तू हो आधी बरा होरे बाबा होतं सगळं जॉईन करून काय झालंय तर वानर सैनीच्या माध्यमातून जे वानर सैनीचे प्रमुख आहे ते उत्तर प्रदेश आणि मोठे अधिकारी तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय करतात तसं हेडिकली जी जी काही मदत करायची असतात तर ते आवाहन करतात लोकांना आवाहन केल्यानंतर मग लोक फंड्स देतात आता तुला जेव्हा आवाहन केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी पर्सनल अकाउंट मध्ये वगैरे पैसे आहेत ऑलरेडी आणि अजूनही काही कलेक्शन कलेक्शन धनंजय सिंग आणि अजित भाई म्हणून येतील ते अजूनही तुला कॅश देतील पण ते पैसे आता तू असे घालवू शकतो मी काय सांगितलं त्यांना एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही आणि डोक्याला जरा शांत ठेव सगळ्यांशी भांडण करून आता वय झालेलं आहे आपलं शांतपणे आयुष्य जगायचं तुला आता एकदम मस्त मैदानात आणू रस्त्यावर नाही आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे लॉंग लाईफ जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप नाही आणि एकनाथ शिंदेसाहेब तुझ्या बरोबर आहे काही टेन्शन करायचं नाही आता हे डॉक्टर पॉल आलोय आपण दोन हॉस्पिटल केलेले माझ्या आईच्या नावानं तर हे आता मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार तुझा लिव्हर बिवर आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना लिव्हरला तू त्रासात केला हो सहा महिने झाले पण त्याच्या अगोदर किती वर्ष ती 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 ते तिथे <laughs> <laughs> था ते ऑस्ट्रेलिया मध्ये होतो तर आता असं ठरलंय ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडी मध्ये जे जे तुला गरजा असतील शारीरिक सगळे हे डॉक्टर कॉल आता सगळे रिपोर्ट गेला बिकॉज मेन मेरे मेन थिंग ती बघते सर माझी सगळं बघतंय आणि भांडण किती करतो तिच्या बरोबर मग आता नाही करत आधी किती करायचं करायचं आधी करायचं जाऊ दे पण आता सोडून दे आता जे असेल ते शांतपणे सगळं आता तू काही काळजी करायची नाही मस्त पैकी एन्जॉय करायचं लाईफ आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळं आम्ही देऊ मला एकनाथ शिंदे साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं मी सांगितलं माझा फक्त तो तीस वर्ष जुना मित्र आहे सगळे जुनी आठवणी वगैरे सांगितल्या तुमचे खरंच हॉस्पिटलचे ते मालक आहेत ते तीन हॉस्पिटल आहेत त्यांचे मित्र आहेत आमची एक संस्था आहे जी देशभरामध्ये दे काम करते वानर सेना कसं किंवा कुठलाही एखादा पेशंट आजारी पडतो आणि त्याला जर मदतीची गरज असेल तर त्यावेळेस ही वानर सेना पूर्ण देशातून काही जे लोक आहेत त्यांना आवाहन करते की ह्या माध्यमातून हा पेशंट आहे आणि याला पैशाची गरज आहे आणि ती बानारसेना आवाहन केल्यानंतर महिना दोन महिन्यामध्येच खूप लोक जे मदत करायची इच्छा ज्यांची असते ती लोक मदत करतात काही महिन्यापूर्वीच सेनेचे जे प्रमुख आहे त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं कारण मी त्या संस्थेचं मी सुद्धा एक सदस्य आहे म्हणून काम करतोय तर त्यांनी आवाहन केलं होतं विनोद ताबेंच्या खात्यामध्ये काही पैसे पण ऑलरेडी जमा झाले कारण डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा करायला सांगितले होते काही स्वयंसेवी ज्या संस्था आहे आमच्या काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून जवळजवळ वीस एक लाख रुपये आज जमा झाले ते वीस लाख रुपये संध्याकाळी ते सगळे येणार आहेत खास उत्तर प्रदेशवरून येणार आहेत कारण हे महावसेनेचे जे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशमध्ये आहेत तर ते येणार आहेत ते देणार आहेत आम्ही आज हा निर्णय घेतला कारण एकनाथ साहेबांनी मला आज विनोद कांबळीची भेट घ्यायला इथं पाठवलं काल मंगेश चिवटे या ठिकाणी जे आमचे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत ते येऊन गेले आणि एकनाथ साहेबांनी श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पाच लाखाची मदत पण जाहीर केली ते पाच लाख परत त्याच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले ते एक चार पाच लाख आणि अजूनही एक वीस लाख म्हणजे तीस लाख रुपयाची मदर ही विनोद कांबळीच्या पत्नीच्या नावानं ही जमा केली जाईल अजूनही आव्हान काही आमचं जे झालेलं त्या माध्यमातून जो निधी येईल तोही त्याच्या पत्नीच्या नावाने जमा केला जाईल परंतु महत्वाची गोष्ट जी आहे ती फक्त ही टेम्पररी ट्रीटमेंट आहे पर पर्म, पर्मनंट ट्रीटमेंट जी आहे काही जे आजार आहेत या आजाराची आता छाननी होते आणि लगेच डॉक्टरांना एक दोन दिवसात सगळी माहिती मिळेल जे काही आजार त्याच्या पूर्ण उपचार करण्याची जबाबदारी आता आम्ही उचललेली आहे म्हणजे विनोद कांबळीला ज्या ज्या वेळेस वैद्यकीय उपचाराची गरज पडेल त्यावेळेस गंगूबाई संभाजी शिंदे हे हॉस्पिटल इंदिराबाई बाबुराव सरनाईक हे हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आकृती हॉस्पिटल ते आता ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे हे तीन हॉस्पिटल विनोद कांबळीच्या वैद्यकीय सेवेसाठी आयुष्यभर त्याला जी काही वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि फ्री ऑफ चार्ज पूर्ण उपचाराचा खर्च आणि पूर्ण औषध आहे ही आमच्या ह्या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात डॉक्टर इंद्रबाई बाबूराव सरनाईक आणि गंगूबाई शिंदे हॉस्पिटलचे इंचार्ज डॉक्टर पॉल आहेत त्यांना ही जबाबदारी दिलेली डॉक्टर ठाकूर आहेत त्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे त्यामुळे त्या तीन हॉस्पिटलच्या माध्यमातून हा सगळं खर्च आयुष्यभर केला जाईल योगायोगानं आणि विनोद कांबळीची बायको ख्रिश्चन आहे त्यामुळे तो बायकोवर प्रचंड प्रेम करतो आणि त्याचे बायको आज भेटायला येणार आहे म्हणून डॉक्टर ठाकूरांनी शैलेश ठाकूरांनी एक हॉस्पिटलमध्येच एक रूम ख्रिसमस रूम आणि त्या रूममध्ये त्याला आता शिफ्ट करणार आहे जेणेकरून केक वगैरे कापता येईल आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा देताना विनोद कांबळीने मैदानावर डबल सेंचुरी पण बऱ्याच वेळा मारलेल्या आहेत परंतु मी त्याला सांगितलं की आयुष्याची सेंचुरी आता तुला मारायची आहे तुला अजून जगायचं आहे तुझ्यासारखे विनोद कांबळी ह्या देशामध्ये अजूनही तयार करायची आहे क्रिकेटच्या माध्यमातून असे विनोद कांबळे असे सचिन तेंडुलकर ह्या देशामध्ये जर झाले तर भविष्याचं जे क्रिकेट आहे भारताचं